नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्डाची 23 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली Marathi विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेतील उत्तरांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण इंग्रजी विषयाच्या संदर्भात देखील अशीच बोर्ड परीक्षेची उत्तरं अभ्यासली होती. त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये नंतर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु त्यापूर्वी एक साधारण प्रश्नपत्रिका कशी होती आणि त्याच्यातली उत्तरं कशी असायला हवी होती यावरती एक नजर टाकूयात आणि कशा प्रकारची प्रश्नपत्रिका गेली याचा एक अंदाज तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल. मित्रांनो, असंच आपण इतर विषयाच्या संदर्भात देखील प्रश्नपत्रिका अपलोड करणार आहोत, त्याचबरोबर इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न अपलोड करणार आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बोर्ड परीक्षेचे अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत आणि कमी वेळेत कशा पद्धतीने कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करून तुम्हाला पास व्हायचे हे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर जे विद्यार्थी नव्याने आत्ता जॉईन झालेले आहेत त्यांना आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेच्या संदर्भात आपण कोणते व्हिडिओ अपलोड केले, कशा पद्धतीच्या व्हिडिओ अपलोड केले हे माहीत नाही आहे. एखादा व्हिडिओ वाचतात, पाहतात आणि तिथून फक्त बाकीच्या कमेंट करतात. तर विद्यार्थ्यांना विनंती की पहिलं चॅनलवरती जाऊन चॅनलमधल्या प्लेलिस्ट चेक करा, कोणकोणत्या प्रकारच्या प्लेलिस्ट आहेत, कोणकोणत्या विषयाच्या प्लेलिस्ट आहेत, कशाच्या संदर्भातल्या प्लेलिस्ट आहेत, त्याच्यात कोणते व्हिडिओ आहेत आणि ते आपल्यासाठी उपयोगाचे आहेत का, तर तुमचे बरेचसे प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणीच मिळणार आहेत. तर मित्रांनो, प्रथम ते काम करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी होत असतं. चला, आणि व्हिडिओ आवडला एखादा तर आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही त्याच्याविषयीची माहिती मिळेल. तर मित्रांनो पहा, पहिला गद्य विभाग जो होता त्यावरती विचारलेला प्रश्न आहेत, चौकटी पूर्ण करा. त्यामध्ये अ प्रश्न विचारला होता, विचारांची गती म्हणजे. पुस्तकात आपण जे प्रकरण अभ्यासलेत अगदी त्याच्यातलंच उतारा होता, त्यामुळे सहज तुम्हाला डायरेक्ट उत्तर पण सांगता येऊ शकलं असतं. उतार्यामध्ये वाचल्यावरती तुम्हाला उत्तर मिळालं असतं प्रगती. यानंतर दुसरा प्रश्न होता दिशाविहीन गती म्हणजे, आणि त्याचंही उत्तर सहज आपल्याला उतार्यात भेटत होतं, ते म्हणजे अधोगती. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, कारणे लिहा. माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो, कारण त्याचे दोन कारणं य आणि र मध्ये आपल्याला सांगितली होती. तर कारणं आपल्याला उतार्यामध्ये दिलेली आहेत आणि ते देखील सहज सापडतील अशा पद्धतीची कारणं होती. त्यामध्ये पहिलं कारण, वेळ थोडा असतो आणि कामे बरीच असतात, त्यामुळे तो घरातून लगेच वाहनावरती आरूढ होतो. आणि दुसरं कारण, पायी चालत की की उरकता येणार नाहीत एवढी कामं त्याच्या जीवनात असतात किंवा आजूबाजूला असतात. पायी चाललं तर हे होणारच नाही कामं, त्यामुळं तो दारात आला की लगेच वाहनावरती आरूढ होत असतो. अशा पद्धतीची दोन कारणं तुम्ही या ठिकाणी लिहू शकला असता. त्यानंतर नेक्स्ट पाहूयात, स्वमत अभिव्यक्ती होती. पहिली स्वमत अभिव्यक्ती ही लिहायला अवघड असते, दुसरी अभिव्यक्ती ही और दिलेली सोपी असते फार. जसं इथं वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी याच्यावरती आपण निबंध लिहू शकतो, एवढं आपल्याकडं काळजी घेण्यासारखी माहिती सांगायला असते. ते 4 मार्कासाठी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याची माहिती लिहू शकला असता. यानंतर दुसरा खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा प्रश्न होता. जेव्हा दात दुखतो तेव्हा लेखकाला होणारे साक्षात्कार. तर हे जे साक्षात्कार आहेत ते सुरुवातीला दिले पहा, दात दुखायला लागला की तो मुळापासून दुखू लागतो, हा एक साक्षात्कार लेखकाला झाला होता. किंवा दाताला मूळ असते हे फक्त दुखायला लागलं की कळतं, हा देखील साक्षात्कार लेखकाला झालेला आहे. हे दोन साक्षात्कार तुम्ही या ठिकाणी लिहू शकला असतात. त्यानंतर दुखऱ्या दाताबद्दलची लेखकाची मतं विचारलेली होती, दोन मतं तुम्हाला इथं सांगायची होती. तर मतं पहा, आपल्या दाताला मूळ नसून झाडांसारख्या मुळ्या असल्या पाहिजेत आणि त्या हिरड्यांत सर्वत्र पसरल्या असल्या पाहिजेत, असं एक त्या दुखणाऱ्या दाताविषयी लेखकांना वाटत होतं. दुसरं एक सांगता येईल की दुखऱ्या दाताला लहानसा स्पर्शसुद्धा खपत नाही, हे देखील त्यांचं मत होतं. किंवा सगळेच दात दुखत असल्याचा भास व्हावा असं त्यांना वाटत होतं, हेही त्यांचं मत. किंवा प्रत्येक दाताला हात लावून पाहिल्यानंतर ज्या दाताने शंख करायला लागला तो दुखरा दात याची खात्री झाली, हे देखील त्यांचं त्या दाताविषयीचं मत होतं. याच्यातले तुम्ही कुठलेही लिहू शकला असाल. त्यानंतर स्वमत अभिव्यक्ती होती. पुन्हा मी सांगितले पहिली अवघड असते, दुसरी सोपी असते. दात दुखीच्या कथा आणि व्यथा तुमच्या शब्दात लिहा, हे तुमच्या शब्दात विचारले तुम्ही त्या कथा आणि व्यथा तुम्हाला जा काही अनुभव आले असतील तर ते तुम्ही या ठिकाणी एक दोन अनुभव सांगितले असते तरी तुमचं उत्तर आलं असतं. यानंतर ई उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. यामध्ये पहिला प्रश्न होता, रिमझिम पावसात अ ड ई व व न की या रानबदकांकडून होणाऱ्या कृती. तर दोन कृती विचारलेल्या होत्या आणि त्या पहा या ठिकाणी पहिल्या दुसऱ्या वाक्यामध्ये दिसते आपल्याला रिमझिम पावसात अ ड ई व व न की या रानबदकं काय करत होती? ही रानबदकं पोखरीत घरटी, म्हणजे कोणती कृती करत होती ती? घरटी पोखरणे आणि त्यात अंडी घालत म्हणजे अंडी घालणे, अशी दोन कृती त्या रानबदकाकडून होत होत्या. तर त्या दोन तुम्ही लिहू शकला असता. त्यानंतर नेक्स्ट पुढचं होतं कारणे लिहा. आपल्या मुलांना जंगलात व पर्वतावर न्यावे कारण. दोन कारणं आपल्याला लिहायची होती य आणि रमध्ये. यमध्ये तुम्ही लिहू शकला असता, मुलं विचारी बनावीत म्हणून आपल्या मुलांना जंगलात व पर्वतावर न्यावं. आणि दुसरं कारण होतं त्यांनी भावनांतील पावित्र्य जाणावं यासाठी त्यांना जंगलात आणि पर्वतावरती न्यावं. अशी दोन कारणं या ठिकाणी आपल्याला लिहिता आली असती. त्यानंतर पहा पुन्हा कवितेच्या आधारे काही कारणं विचारलेली होती. समुद्र अस्वस्थ होतो कारण, तर समुद्र का अस्वस्थ होत आहे? तर तो घुसमटलेल्या शहरांच्या आयुष्याचा चिंताग्रस्त होऊन विचार करतोय म्हणून तो अस्वस्थ होता. तर दुसरं होतं समुद्र शिनून जातो कारण, का शिनून जातो समुद्र? त्याला शहरातल्या सगळ्यांच्या बालपणाची व वयस्कांची खूप काळजी वाटते म्हणून तो शिनून जातो. हे आपल्याला कवितेमध्ये सहज कळतंय, त्यामुळं त्याचंही उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहून शकला असाल. त्यानंतर कवीला दिसलेली समुद्राची रूपे. कवीला दिसलेली समुद्राची रूपे, आता हे पॅरेग्राफ आहेत, त्या प्रत्येक पॅरेग्राफमध्ये तुम्हाला एक एक रूप त्यांचं पाहायला मिळेल. एक होतं पिंजारलेल्या दाढी झिंज्यांप्रमाणे तो हताशपणे पाहत होता, म्हणजे कसं दिसला समुद्राचं रूप, कसं दिसलं, हताश झालेलं. दुसरा, समुद्राच्या डोळ्यात थकव्याचं आभाळ उतरत येतं आणि शिनून तो वळवतो डोके. परत कवीला समुद्र कसा दिसला? शिनून, शिनलेला दिसला. त्यानंतर समुद्र अस्वस्थ होऊन जातो, अस्वस्थ हे पण रूप दिसलं समुद्राचं. आणि त्यानंतर एक शब्द होता या ठिकाणी असेल, हां, समुद्र खिन्न हसतो म्हणजे खिन्न रूप देखील त्या ठिकाणी दिसलेलं आहे. तर अशी रूपं तुम्ही या ठिकाणी लिहू शकला असतात. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. खालील ओळींचा अर्थ, हे मोठे क्वेश्चन आहेत, आपण त्याच्यावरती विश्लेषण करत नाही. पुढचा प्रश्न पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. साहित्य प्रकारातील कथांवरती आधारित असलेला हा प्रश्न. पहिला प्रश्न आहे, त्यामध्ये प्रारंभिक कथा कोणत्या हेतूने लिहिली गेली ते लिहा. इथं पहा, सुरुवातीलाच आपल्याला उत्तर मिळतंय. प्रारंभी एखादी शिकवण देण्यासाठी किंवा बोध देण्यासाठी कथा लेखन केले जात होते. इथंच उत्तर मिळालं पहिल्याच वाक्यामध्ये. दुसरे, कथेची व्याख्या लिहा. तर कथेची व्याख्या, हां, ह्या ठिकाणी कथेची व्याख्या पहा. एक विशिष्ट स्थलकाली पात्रांच्या परस्पर संबंधातून घडलेल्या घटनांचे एखाद्या विशिष्ट हेतूने केलेले उत्कंठावर्धक चित्रण म्हणजे कथा. त्यानंतर कथा लेखनासाठीचे आवश्यक कोणतेही 4 मुद्दे लिहा. ते या ठिकाणी वाचले असते तरी तुम्हाला मिळाले असते याच्यामध्ये. त्यानंतर 2 कृती सोडवा. यामध्ये मी सांगितलं होतं 2च कथा आहेत आपल्याकडं. एक कोणतीही चांगली कथा तुम्ही करून ठेवा, त्याची उत्तरं तुम्हाला 2 उत्तरं लिहायची तर 2 प्रश्न असतात त्याच्यावरती, ते लिहू शकला असता. जसं शोध जर तुम्ही कथा केली असेल तर टॅक्सी ड्रायव्हर ह्या पात्राविषयीचं मत तुम्हाला लिहिता आलं असतं आणि घर सोडण्यामागचा अनुचा विचार तुम्हाला या ठिकाणी सांगता आला असता. किंवा मग घडीचं जर तुम्ही अभ्यास केला असता तर ह्या 2 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आले असते. तुम्ही जी कथा केली असेल त्याच्यातले उत्तर तुम्हाला लिहिता आले असते. त्यानंतर उपयोजित Marathi, इथं मी सांगितलं होतं की मुलाखतचा अभ्यास करून जा आणि अहवाल लेखनाचा अभ्यास करून जा. मुलाखत लिहायला सोपी असते आणि अहवाल लेखन सोपं असतं. माहितीपत्रक आणि बातमी वृत्तालेख हे अवघड असतं. तर तुम्ही हे 2 पाठ केले असतील तर याची उत्तरं तुम्ही लिहू शकला असाल. त्यानंतर त्याच्याच आधारे ज्या काही मुद्दे देऊन प्रश्नांची उत्तर लिहायचे असतात त्यामध्ये अहवाल लेखन तुम्ही केलं असेल तर स्वरूपाने आवश्यकता तुम्हाला लिहिता आली असते. आणि एखाद्या व्यक्तीची मुलाखत कशी घ्यावी तर 2 प्रश्न लिहायचे होते, अहवालाचा प्रश्न, मुलाखतीचा प्रश्न इथं विचारलेले आहेत, हेही प्रश्न 2 तुम्हाला लिहिता आले असते. यानंतर जाऊया शेवटचं व्याकरण कृती आहे. पहिला होता योग्य पर्याय निवडा. निशिगंधासारख्या निशिगंधच होय या वाक्यात उद्गारार्थी वाक्य ओळखायचं होतं. उद्गारार्थी वाक्य या ठिकाणी आहे दुसरं, निशिगंध म्हणजे निशिगंधच आणि उद्गारवाचक चिन्ह.
त्यानंतर दुसरं होतं यामध्ये र सूचनेप्रमाणे सोडवा, पुढील सगळे मार्ग बंदच होते. नकारार्थी वाक्य करायचं होतं. समजून घ्या पहा कसं वाक्य आहे, पुढील सगळे मार्ग बंदच होते म्हणजे एकही रस्ता चालू नाही. तर मग तुम्ही कसं लिहू शकला असाल? नकारार्थी वाक्य बनवायचं आहे ना, तर वेगवेगळ्या पद्धतीने ते मार्क वाक्य नकारार्थी होऊ शकतात. पुढील सर्व मार्ग चालू नव्हते असं लिहू शकाल तुम्ही, किंवा पुढील सगळे मार्ग सुरू नव्हते, किंवा पुढील एकही मार्ग चालू नव्हता, अशा प्रकारे तुम्हाला नकारार्थी वाक्य करता येऊ शकलं असतं. यानंतर योग्य पर्याय निवडा. पती पत्नी, पती आणि पत्नी दोन्ही पदं महत्त्वाचे, म्हणजे कोणता समास? द्वंद्व समास. काल आपण समासांमध्ये याचा अभ्यास केलेला होता. आणि व हे शब्द आले तो समास कुठला असतो? द्वंद्व. <clears throat> त्यानंतर पावलं पावली, पावलं पावली म्हणजे प्रत्येक पावलावर, याचा अर्थ प्रत्येक हा प्रत्यय लागलेला आहे. मग जेव्हा एखाद्या समासाला प्रत्यय लागतो तर तेव्हा तो समास असतो अव्ययी भाव, अव्यय जोडला जातो त्याला ना, म्हणून अव्ययी भाव समास. तर इथं समास आहे अव्ययी भाव. त्यानंतर तिसरा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. मी हलकेच उठतो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर आपण प्रयोगाचं तर फार छान पद्धतीने 1-2 मिनिटामध्ये एक प्रयोग कसा ओळखायचा सांगितलं होतं. मी कर्ता आहे आणि त्याला कुठलाही प्रत्यय नाही, म्हणजेच वाक्य कुठलं असेल? कर्तरी प्रयोग. कर्त्याला कुठलाही प्रत्यय जोडला नाही की ते कर्तरी प्रयोगाचं वाक्य असतं. त्यानंतर भावे प्रयोग. भावे प्रयोगात कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय जोडलेले असतात. मग कोणतं वाक्य आहे या ठिकाणी? मी, मी शब्द आला की कर्तरी प्रयोग होतो, म्हणजे हे वाक्य नाही. हा संदेश वाक्य इथं उलटं केले पहा, मला हा संदेश पोहोचवता आला. आता इथं प्रत्यय मला इथं आहे परंतु याला प्रत्यय नाही. तुम्ही कर्तरी प्रयोग आहे, म्हणजे वाक्य येते मित्रांनो या ठिकाणी त्यांना आपण जपलं पाहिजे, त्यांना आपण जपलं पाहिजे. यानंतर चौथा आहे य, मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी. या काव्यपंक्तींमधील अलंकार ओळखून लिहा. आता मुंगी आकाशी उडणं आणि तिने सूर्याला गिळणं म्हणजे हे न घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्या या ठिकाणी वर्णन केले जातात. त्यावेळेस अतिशयोक्ती त्या ठिकाणी होत असते, जे नाही ते वरचढ करून सांगितलं जातं, त्याला अतिशयोक्ती अलंकार म्हणतो. हे पण आपण पाहिलं होतं काल.
अतिशयोक्ती कशी असते, तर हे तुम्हाला उत्तर आलं असावं. त्यानंतर आहे चौकट पूर्ण करा. आहे ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्या परी, या वाक्यातील उपमान ओळखा. उपमान या ठिकाणी आहे ताजमहाल एक जगती, उपमान येते मित्रांनो ताजमहल. उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते आणि इथं उपमान विचारलेलं होतं, उपमान या ठिकाणी येते आपलं ताजमहल. त्यानंतर फितूर होणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून ओळखा. फितूर होणे म्हणजे काय? दगाबाजी करणे, धोका देणे, फितूर होणे. फितूर होणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. कुठले एक वाक्य तुम्ही लिहू शकला असता, तर इथं कोणतं वाक्य लिहू शकतो आपण? जे आपल्याकडं पूर्वी क्रांतिकारी संघटना होत्या आणि क्रांतिकारक लोक होते, त्या क्रांतिकारक लोकांमधील अनेक अनेक नाही म्हणता येणार, क्रांतिकारी लोकांमधील काही क्रांतिकारक फितूर झाल्याने इंग्रजांना मराठ्यांचा उठाव दाबता आला किंवा दडपता आला. फितूर झाले म्हणजे त्यांनी दगाबाजी करून इंग्रजांबरोबर ते गेले, त्यामुळे त्या ठिकाणी इंग्रजांना ते काम करणं सोपं झालं. किंवा फितूर होणे महाराजांच्या काळातले बरेचसे उदाहरणं सांगले. महाराजांचे काही मावळे किंवा मावळे म्हणता येणार नाही, काही सैनिक बादशहाला फितूर होऊन बादशहाची हातमिळवणी केल्याने एखादी गोष्ट घडली असं तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर सुमारे 200 ते 250 शब्दात निबंध लिहा. निबंधात आपण सांगितलं होतं 1 नंबर, 2 नंबर आणि 4 नंबर यापैकी कोणताही एक विषय निवडा, तुम्हाला उत्तरं लिहिता येतील. निसर्ग माझा सखा, निसर्ग आपला कसा मित्र आहे यावरती तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मतं मांडू शकला असतात. माझा आवडता लेखक किंवा कवी, जर तुम्ही वाचन केलं असेल तर आता हे सांगता आलं असतं, कारण इथं थोडंसं अवघड पाठ आला वाचनाच्या संदर्भात. लेखक, लेखकाचे वाचलेली पुस्तकं, कविता असतील तर तुम्ही हे सांगू शकला असता, म्हणजे हा थोडा अवघड प्रकार या ठिकाणी होता. त्यानंतर चौथा होता क्रीडांगण बोलू लागले तर, तसं हा विषय पण मांडायला तसा अवघडच आहे. तुम्ही थोड्या वेळाने परत ह्या ठिकाणी 5-10 ओळीनंतर थांबू शकला असतात. मग निसर्ग माझा मित्र, निसर्ग कसा मित्र आहे आपला हे तुम्ही कितीही वेगवेगळ्या माध्यमातून सांगू शकला असतात. निसर्ग कशी मदत करतो त्याच्यानुसार मांडता आलं असतं. तर मित्रांनो काहीशी काही घटकांमध्ये थोडीशी अवघड, काही घटकांमध्ये चांगल्या प्रकारे सोपी अशी ही बोर्ड प्रश्नपत्रिका आपल्याला या ठिकाणी दिसते. मला वाटतंय पास होण्याचा तर इथं काही प्रश्नच नाही, पण चांगले मार्क मिळवायचे म्हटले तर एक मीडियम रेंजमध्ये मार्क मिळू शकेल सामान्य विद्यार्थ्याला, सामान्य अभ्यास असणाऱ्या विद्यार्थ्याला देखील अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपल्याला दिसते. चला तर मित्रांनो, मग आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. डिटेलमध्ये आपण जेव्हा बोर्डची उत्तरपत्रिका येईल त्यानंतर सर्व व्यवस्थित पुन्हा याचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.